मडिलगे प्रकरणातील नराधम सुशांतवर कडक कारवाई करा, मयत विवाहितेच्या माहेरच्या लोकांची मागणी. आजरा पोलिसांना दिले निवेदन.
आजरा तालुक्यातील मडिलगे येथील विवाहिता सौ पूजा गुरव यांच्या हत्याप्रकरणी त्यांच्या माहेरच्या हातकणंगले तालुक्यातील अत्तिग्रे येथील जय जवान जय किसान संघटनेसह ग्रामस्थ आणि कुटुंबीय आक्रमक झालेत. आरोपी सुशांत महाराज यांच्यावर कडक कारवाईच्या दृष्टीनं कारवाई करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्याकडे केली आहे. मडिलगे येथील विवाहिता सौ पूजा या महिलेची रविवारी पती सुशांत गुरव यानं शांत डोक्यानं हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी केलेला तपास निश्चितच कौतुकास पात्र आहे. आम्हाला देशातील न्यायव्यवस्था आणि संविधानावर विश्वास आहे. त्यामुळे या अनुषंगानं संबंधित नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा आणि कडक शासन होण्यासाठी पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं पुढील तपास करावा. तसंच न्यायालयामध्ये संबंधितांविरोधात उपलब्ध सबळ पुरावे पुरेपूर वापरून त्याच्या अमानवी कृत्याबद्दल जास्तीत जास्त शिक्षा करण्यासाठी प्रयत्न करावेत आणि आमच्या भगिनीला न्याय मिळवून द्यावा. त्यामुळं अशा पद्धतीचं कृत्य करताना दुसरी व्यक्ती किमान 10 वेळा विचार करेल अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर अतिग्रे ग्रामस्थांसह जय जवान जय किसान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. दरम्यान आरोपी सुशांतला शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.